किती अठरा हजार श्लोक आहेत. या चार श्लोकी भागवत, ज्याला चतुर्श्लोकी भागवत म्हणतायत, या चतुर्श्लोकी भागवताला अठरा हजार श्लोकांमध्ये कोणी केलं तर ते संपूर्ण प्रसंग शुकदेव महाराज राजा परीक्षिताला सांगत आहेत. विष्णू भगवंतांनी ब्रह्मदेवाला सांगितले ते चारच श्लोक होते आणि त्यात प्रारंभ अहमेवासमेवाग्रे नान्यद यत्सत्सत्परम पश्चादहं यदेतस्य यो वशिष्येत सोऽस्म्यहम्. हा प्रथम श्लोक आणि तिथून मात्र चार श्लोक आहे. वृद्ध्यर्थं यत् प्रतीयेत न प्रतीयेत चात्मनि तद्विद्या माया यथा भासो यथा तमः. म्हणजे काय आहे याच्यामध्ये संपूर्ण चार श्लोकामध्ये वर्णन आहे कशा प्रकारे सृष्टी उत्पत्ती आणि संपूर्ण भागवत फक्त चार श्लोकात. आणि पुढे ते चतुर्श्लोकी भागवत ब्रह्मदेवांनी व्यासांपर्यंत पोहोचवलं आणि व्यासजी महाराजांनी ब्रह्मदेवानी नारदांना आणि नारदांनी व्यासजींना आणि मग व्यासजींनी त्या चतुर्श्लोकी भागवताला अठरा हजार श्लोकामध्ये केलं. कशासाठी? सर्वसामान्यांना कळावं. अवघा त्याच प्रमाणे श्रीमद भागवत गीता श्रीकृष्ण भगवंतांनी अर्जुना अर्जुनाला कुरुक्षेत्रावरती सांगितली. सुरुवात कुठून? धर्मक्षेत्रे कुरुक्षेत्रे समवेतायुयुत्सवः मामका पांडवाश्चैव किं कुर्वत संजयः. तिथून कुठं? धर्मक्षेत्रे कुरुक्षेत्रावरती कृष्णाने अर्जुनाला सांगितली आणि तिचंच मात्र आपल्याला संस्कृत समजायला अवघड आहे आणि म्हणून तिला प्राकृत भाषेमध्ये आपल्याला सोयीस्कर व्हावी म्हणून तीच गीता माऊली गुरु ज्ञानोबारायांनी ज्ञानेश्वरी स्वरूपात आपल्याला दिली. आणि म्हणून काय तर वर्णन आहे ना, गीता अलंकार नाम ज्ञानेश्वरी ब्रह्मानंद लहरी प्रगट केली. काय गीतेचा अलंकार, काय ज्ञानेश्वरी. आणि या ज्ञानेश्वरीत एवढं ज्ञान आहे, बोललीत मी काल. आणि हेच ज्ञान आपल्याला ग्रहण करून उद्धारून जायचं आहे. हेच शुकदेवजी महाराज राजा परीक्षिताला सांगतात. आणि हे संपूर्ण वर्णन सांगताना प्रारंभ भगवंतापासून आणि म्हणून मुख्य महाविष्णू, तिथून सुरुवात चैतन्याचे मूळ, आणि तिथून मूळ कोण? महाविष्णू म्हणजे भगवंत. आणि तिथून आपण आज इथपर्यंत हंसरूपी पृथ्वी उपदेशी श्रीहरी चतुर्श्लोकी चारी भागवत तेची गुजविताता सांगे नारदासी नारदे व्यासासी उपदेशिले. आणि व्यासपुत्र म्हणजेच शुकदेव महाराज हे काही सर्वसामान्य नव्हते. या शुकदेवजी महाराजांनी ज्या वेळेला देवादिदेव महादेव शंकरजी भोले बाबा पार्वती मातेला कथा सांगत होते, हीच ती श्रीमद भागवत कथा जिला अमर कथा म्हटलं. तेव्हा तिथं कोणीच नाही, फक्त दोघच जण ऐकायचे असं ठरलं होतं. कोण? शिवानी सांगायची आणि पार्वतीने ऐकायची. कारण जो कोणी ही कथा ऐकेल तो अमर होईल, म्हणून नाव काय? अमर कथा. पण तिथे मात्र या शुकदेवानी पोपट स्वरूपात असताना ही संपूर्ण कथा श्रवण केली होती. आणि जसं महादेवाला कळालं, मग महादेवजी मात्र त्याच्या मागे निघाले आणि तो पळून आला आणि व्यासजींच्या पत्नीच्या गर्भात सूक्ष्म रूप धारण करून बसला. आणि मग एक वर्ष नाही, नऊ महिने नऊ दिवसांनी मात्र पुत्र होत नाही, सर्वसामान्य कालावधी. पण ते बालक मात्र शुकदेवजी महाराज ज्या आईच्या उदरात एक नाही तर बारा वर्ष झाले, पण पोटाच्या बाहेर येत नाही. आणि जसे आले मग धावत पळाले. आणि म्हणून वर्णन येते काय, ब्राह्मणाचे पोर एक खेळासी भ्याले, कापत कापत बाहेरी आले. तेच आहे ब्राह्मणाचं पोर कोण? शुकदेव महाराज. आणि या शुकदेव महाराजांनीच राजा परीक्षिताला ही कथा सांगण्यास प्रारंभ केलेली आहे. आणि इथे मात्र द्वितीय स्कंद समाप्त होतो आणि तृतीय स्कंद म्हणजे तिसऱ्या स्कंदाला प्रारंभ होतोय. बोलिये गोपाल कृष्ण भगवान की. आणि या तृतीय स्कंदामध्ये भगवंताची भक्ती तर करायची आहे, पण अनितीने चालणाऱ्याचा साथ द्यायचा, जे वाईट कर्म करण्यास प्रवृत्त करत असेल त्याचा साथ द्यायचा. काही काही म्हणतात काय जाते भागवताकडे, चाल तिकडे कुठं येऊ फिरून, आ, जाऊ नंतर चाल पाणठेल्यावरती बसू.
असं म्हणणाऱ्याच्या मागे जाऊ. आणि एवढंच नाही तर वाईटाचा संग, संगतीला जीवनामध्ये फार महत्व आहे. कोणाच्या संगतीत जाता याला फार महत्व आहे. तर काही लोक म्हणते अ आम्ही बसतो त्यांच्यासोबत पांडेल्यावरती, पण आम्ही खर्रा बिलकुल खात नाही. पण संगत एक दिवस खायला भाग पाडल्याशिवाय राहत.
संगत ना करना वो ऐसी, संगत ना करना वो ऐसी, जिसमें हो ऐसी तैसी, संगत ना करना वो ऐसी, संगत ना करना वो ऐसी।
जिसने की ऐसी की तैसी, जिसने की ऐसी की तैसी, संगत ना करना ऐसी, संगत ना करना।
दारू गांजा मत पीऊ प्यारे, खा जाएगा धोखा धोखा।
गांजा दारू मत पी प्यारे, आ जाएगा धोखा।
संग में रहने से बड़ा रहेगा खोखा। संगत ना करना वो ऐसी, संगत ना करना वो ऐसी, संगत ना करना वो ऐसी।
जिसने की ऐसी की तैसी, जिसने की ऐसी की तैसी, संगत ना करना हो ऐसी, संगत ना करना हो ऐसी, संगत ना करना।
अशी संगत करून काही उपयोग नाही. त्यापेक्षा मग एकटं राहिलेलं बरं की नाही. आणि म्हणून आपला मोठा भाऊ धृतराष्ट्राला अनेक वेळा समजावून सांगितलं, अरे जे आपली वस्तू आहे तिला आपलं म्हणणं हे आपलं कर्तव्य आहे.
पण जे आपली नाही तिला आपलं म्हणू शकतो का? आणि आपली नसेल आणि तरीही आपली म्हटलं तर एक दिवस मात्र महाभारत तिथं घडल्या वाचून राहत नाही. मग ते कुठेही असो, घराघरात असो, दोन घरात असो की गावागावात असो, जे आपले त्याला आपण आपलं म्हणू, पण दुसऱ्याचं आपलं म्हणू नाही. हे मात्र अनेकदा समजावून सांगितलं विदुरजींनी. आपला सगळा भाऊ आहे, त्याला आपण प्राणापेक्षा प्रिय मानतो, या धृतराष्ट्राला सांगितलं. अरे हे पांडवांचं आहे, ते राज्य त्यांना दे. पण हा धृतराष्ट्र ऐकायला तयार नाही. आणि म्हणून जो ऐकत नाहीये, हरामाचं ज्याला म्हणतात, ते आपलं म्हणू लागले असेल, अनितीच आहे माझं म्हणून ठेवत आहे, तर एक दिवस तिथं महाभारत घडेल हे मात्र विदुरजींना माहिती आहे. आणि म्हणून विदुरजींनी काय केलं तर धृतराष्ट्राच्या राज्यात राहत होते, ते राज्य सोडलं आणि वनात निघून गेले. एवढं राजगृह सोडलं, अहो गाव घर तर सोडा, जंगलात जाऊन राहायला लागले. कोण? विदुरजी. आणि सोबत मात्र विदुरांची पत्नी सुलभा ती देखील गेली. अशा पत्नी असाव्यात, आपल्या पतीला समजत आहे की आपलं भलं कशात आहे, म्हणून त्यांच्या मागे मात्र त्या गेल्या. नाहीतर सुलभाला म्हणता आलं असतं ना, तुम्हाला नाही राहायचं या राज्यात, या महलात, तर तुम्ही जा, पण मी मात्र कलियुगात नाही का, तुम्हाला जायचंय तर तुम्ही जात बसा, मी येणार नाही. पण तिने तसं केलं नाही. ती आपल्या पतीच्या मागे गेली, वनात राहू लागली, जंगलात पर्णकुटी केली पानाने, सुंदर असे शेतातलेच सगळं गोळा केले साहित्य आणि एक झोपडी तयार केली. आणि तिथे मात्र दोघं पती पत्नी विदुर आणि सुलभा दोघेही राहू लागले, पण अखंड भगवंताचं नामचिंतन करू लागले. आणि हे नामचिंतन करत आहे, एक नाही दोन नाही तर बारा वर्षाचा काळ लोटला, म्हणजे एक तप पूर्ण झालं.
आणि मग त्यांना कळालं की धृतराष्ट्राला आपण सांगून तो समजला नाही, आता मात्र श्रीकृष्ण भगवंत द्वारकेवरून धृतराष्ट्राला समजवायला येत आहे. आणि त्याला म्हणतात शिष्टाई. ती शिष्टाई करण्याकरिता धृतराष्ट्राला समजवण्याकरिता श्रीकृष्ण भगवंत आपला रथ घेऊन सुंदरसे निघाले आणि येऊन पोचतात. धृतराष्ट्राला समजवतात, पण तो ऐकत नाही. म्हणतात अरे नाही, पांडवांचं राज्य आहे, पांडवांचं राज्य पांडवांच्या हक्काचं आहे, त्याला दे. पण हा धृतराष्ट्र काही ऐकायला तयार नाही. का? कारण डोळ्यावरती पट्टी, आंधळा आहे, अज्ञान आहे आणि अज्ञानाच्या अंधकारात तो मोठा झालेला आहे, त्यामुळे तो मात्र ऐकायला तयार नाही. कृष्णाने सांगितलं देऊन दे, तर तो काय म्हणतो धृतराष्ट्र, अरे सुईच्या टोकावर मावेल एवढी सुद्धी जागा मी या पांडवांना देणार नाही. आणि हे भगवंताला उत्तर ऐकून मुळीच पटलं नाही आणि म्हणून तिथून श्रीकृष्ण भगवंत वापस परतीला जायला निघाले. तेवढ्यात सुंदरसं पंचपक्वान्नाचं भोजन तिथे केलेलं होतं आणि सगळे येऊन म्हणायला लागलेत काय, तर श्रीकृष्ण भगवंत आले तेव्हा कन्हैया कृष्णा चल माझ्या घरी जेवायला. तर त्यावेळेला मात्र श्री कृष्ण भगवंतांनी सांगितलं, अरे जो मेरी नहीं सुनते मैं उनके घर खाना नहीं खाता. मी सांगतोय तसं जे आचरण करत नाही, तसं जे वास्तव्य करत नाही, तसे ते वागत नाही, तर मी त्यांच्या घरी जेवण करत नाही असं सांगितलं. दुर्योधन म्हणतायत चला ना आमच्याकडे. दुर्योधनालाही तेच उत्तर दिलं कन्हैयाने, मी जेवणार नाही. इथून मग पुढे गेले आणि पुढे गेल्यानंतर काय, कृपाचार्य आले आणि कृपाचार्य म्हणतायत ठीक आहे, दुर्योधनाकडे नाही जेवत तुम्ही, धृतराष्ट्राच्या घरचं अन्न तुम्हाला खायचं नाही, पण माझ्याकडे चला. तर त्या वेळेला गुरु स्वरूप असून कृपाचार्य त्यांच्याकडे देखील देव गेले नाही आणि त्याला उत्तर दिलं, जो मेरी नहीं सुनते उनकी जो सुनता है उनके घर में खाना नहीं खाता. म्हणजे मी सांगतो ते तर ऐकत नाही, पण ज्यांना सांगितलं त्यांचं ऐकता. का? कारण धृतराष्ट्राच्या दुर्योधनाच्या बाजूने, या कौरवांच्या बाजूने कृपाचार्य होते, म्हणून त्यांच्या इकडे जेवण जेवले नाही. छप्पन भोगाचा नैवेद्य तयार आहे, तरी कन्हैया म्हणाले इथं आपल्याला मुळीच जेवायचं नाही. देवा मग कुठं जायचं आता?
तेव्हा उद्धवजीला म्हणताय, उद्धव कुठं जायचं? तर चल विदुरा घर जाई. आणि मग निघाले परतीच्या दिशेने. आणि जायचं कुठं? तर विदुरजींकडे. आणि विदुरजींकडे आले आणि एवढा आनंद झाला. जसं सुलभाला कळायला कन्हैया आले, फार आनंद झाला. कारण भाव, भगवंताची निष्ठा, प्रेम अंतःकरणात हृदयात आहे. जसं कन्हैया येणार हे कळालं, आनंदाला पार नाही. कारण भगवंत आपल्या घरी येणार. विदुरालाही माहिती होतं आपण नीतीने वागतोय, सत्याने वागतोय, आपला जरी राजमहल नाही, झोपडी आहे, पण देव आल्या वाचून राहणार नाही. तसा भाव पाहिजे आणि तसा भाव मात्र आहे विदुराचा. आणि म्हणून सगळं त्यागून भगवंत निघाले विदुराच्या घरी. कारण भक्ती अंतःकरणात आहे, हृदय विशाल आहे. जरी घरी राहायला झोपडी आहे, पण हृदय त्याला फार महत्व आहे. नाहीतर काय, महलच्या महल, आ स्लॅबच्या पाच पाच दहा दहा खोल्या राहतात, पण तिथं मात्र एखादी भिक्षुक गेला तर त्याला अर्धी पोळी जेवू घालत नाही. काय त्या महलाचं काम? एखाद्या सर्वसामान्यांच्या घरी जा आणि बघा, एकच का असेना, एकाच खोलीत सुंदर असा थाटाने संसार करतात. एक पाहुणे जर घरी आले तर आपली अवस्था कशी असते? हे देव की ते देव की ते देव, नाही पाहुणे घराशी आज आले ऋषिकेशी काय करू उपचार, अशी असते ना अवस्था. पाहुणे आले पाहुणे आले नेमकं काय करू, नाही बसायला पाट देऊ, चटई देऊ, दिवाण देऊ, काय देऊ नेमकं, की खुर्ची देऊ, अशीच अवस्था झाली कोणाची? सुलभाची. आणि कन्हैया आले आहेत हे बघितलं, श्रीकृष्णाला पाहताच पाठ बसायला देणार. तिने असा पाठ घेतला, इकडे ठेवू तिकडे ठेवून ठेवता ठेवता पाठ ठेवला तर ठेवला उलटा. आणि आता पाटावरती कृष्ण कन्हैया बसायचे, तर आता कुठे? पाटात म्हटलं तरी हरकत नाही, नाही का? उलटा पाट टाकला आणि त्याच्यावर बसलेले. आणि मग काय देऊ खायला?
तर केळी आणलीत आणि एवढ्या भाव विभोर झाले सुलभा की ते केळी दिल्या. कशा दिल्या? सुंदर असं त्याचं सालपट म्हण शिलपट सालपट काढलं आणि मग मात्र ते कवर काढल्यानंतर आतमधला जो गर आहे ते केळ ते मात्र कन्हैयाला खाऊ घालते, खायला देते, चारत आहे. काय गर काढून टाकला, फेकून दिला आणि शिलपट खायला देता. साल्ट खायला दिलं.